नमस्कार, ट्रेंडी व्लॉग्सच्या या रेसिपी व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी इथं बनवलेली आहे गव्हाच्या पिठापासून बनवली गेलेली हिरव्या मेथीची कुरकुरीत पुरी. आता यामध्ये बिलकुल पण मैदा किंवा बिलकुल पण तांदूळचं पीठ वापरलेलं नाही. आता त्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी दीड वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आपलं नॉर्मल जे पोळी चपाती करतो तेच पीठ वापरलेलं आहे. आता त्यामध्ये हिरवी मेथी घेतलेली आहे, ती अर्धी वाटीसारखं घेतलेली आहे, तिला बारीक चिरून घेतलेली आहे. आता त्यानंतर एक चमचीसारख्या ओवा त्या क्रश करून टाकलेल्या आहेत. आता त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. अर्धी चमचीसारखं इथं लाल तिखट वापरलेलं आहे. लहान मुलं खाणार असतील तर तिखटचा वापर खूप कमी करायचा. अर्धी चमची हळद, अर्धी चमची धनेपूड आणि त्यामध्ये थोडासा चिमूटभरसारखा गरम मसाला टाकायचा आहे. चार चमचीसारखं तेल टाकायचं आहे आणि थोडंसं जिरं टाकायचं आहे. आता तेलाचं जे प्रमाण आहे ते जास्त किंवा एकदम कमी पण नाही करायचं. आपल्याला चेक करायचं आहे की तेल व्यवस्थित झालं आहे की असं बाइंडिंग होतं आहे की नाही, तर मग त्यानंतर तेलाचं प्रमाण वाढवायचं. इथे मी चार चमचीसारखंच तेल वापरलेलं आहे आणि कणिक जी आहे ती एकदम घट्टसर मळायची आहे. अगदी पुरीची कणिक असते त्यापेक्षासुद्धा घट्ट मळली तरीही चालेल. कणिक जर नरम असली तर पुरी एकदम नरम येते, घट्टसर मळली की ते एकदम खस्ता अशी कुरकुरीत पुरी तयार होते. आता इथं थोडंसं तेल लावून आता मी हे दहा ते पंधरा मिनटापर्यंत झाकून ठेवते. आता पंधरा मिनटं झालेली आहे. त्यानंतर आता ही कणिक छान मुरून गेलेली आहे, तिला पुन्हा पोळपाटावर घेऊन अशी मळून घ्यायची आहे. आणि मी इथं तीन भाग करून बारीक अशी आपण पोळी लाटतो, एकदम बारीक पोळी लाटायची आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन येणार. आता हिवाळा असल्यामुळे बाजारात हिरवी मेथी सहजपणे मिळून जाते, पण बऱ्याच वेळेस ताजी हिरवी मेथी नसली की काय करायचं, आपली जी कसुरी मेथी असते तिला पाच ते सहा मिनटापर्यंत कोमट पाण्यामध्ये भिजत ठेवायची. त्यानंतर ते पाणी निथळून घ्यायचं आणि जसं आता कणकेमध्ये आपली हिरवी मेथी टाकली आहे तसं ते कसुरी मेथी टाकून सेम प्रोसेस फॉलो करून आपण ही मेथीची कुरकुरीत पुरी बनवू शकतो. आता इथं माझी पोळी पूर्ण लाटून झालेली आहे. तुम्ही बघू शकताय की एकदम बारीक लाटलेली आहे. शक्य तितकी बारीक लाटायची म्हणजे ती जास्त कुरकुरीत होते. इथे मी काट्याच्या चमच्याने बारीक बारीक होल करून घेतलेले आहे. त्यानंतर एक छोटीशी वाटीने त्याला गोल गोल असा शेप दिलेला आहे. इथं आपण चौकोनी वगैरे काप केले तरीही चालतात. इथे मी गोल गोल पुरींसारखे शेप केलेले आहे. आता या ज्या पुऱ्या आहेत त्या गरम तेलामध्ये तळायच्या आहे. तेल तापवताना गॅसची फ्लेम मिडियम राहू द्यायची. आता त्यामध्ये मी एक एक करून सगळ्या पुऱ्या टाकलेल्या आहेत, म्हणजे तेलामध्ये मावतील तितकेच पुऱ्या टाकायच्या आहेत आणि त्याला मीडियम फ्लेमवरच तळून घ्यायचे आहे. त्याने आपल्या पुऱ्या ज्या आहेत त्या एकदम कुरकुरीत होतात.
तुम्ही बघू शकताय की पुऱ्या तळून तयार झालेल्या आहेत. एका ताटामध्ये टिश्यू पेपर ठेवून ह्या पुऱ्या मी काढून घेते आहे आणि बाकीच्या ज्या पुऱ्या आहेत त्यासुद्धा अशा प्रकारे मी तळून घेणार आहे. आता या पुऱ्या खूप कुरकुरीत झालेल्या आहे. फक्त गव्हाच्या पिठाचा वापर करून कुरकुरीत पुऱ्या तयार केलेल्या आहेत आणि लहान मुलांना ह्या अशा पुऱ्या खायला खूप आवडतात. या पुऱ्या प्रवासात घेऊन गेलो तरीसुद्धा त्या खराब होत नाही. अगदी सात ते आठ दिवसपर्यंत टिकतात. फक्त एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवायचं म्हणजे या पुऱ्या खराब होत नाही. चहासोबत खायलासुद्धा या पुऱ्या खूप छान लागतात. तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. रेसिपी नक्की ट्राय करा, लहान मुलांना खरंच खूप आवडणार. तुमचेसुद्धा काही सजेशन्स असतील ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मैत्रिणींसोबत नातेवाईकांसोबत व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. Thank you.